मिरचीचं लोणचं बनवायला तर खूप सोपं आहे, पण बऱ्याचदा लोणचं बनवताना मिरची कोणती वापरायची, मसाले कोणते घ्यायचे, किती प्रमाणात घ्यायचे, लोणचं खराब होऊ नये, बुरशी पकडू नये म्हणून काय करायचं, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्हचा वापर न करता नॅचरल प्रिझर्वेटिव्हचा वापर करून हे पारंपरिक पद्धतीनं मिरचीचं लोणचं आपण तयार केलेलं आहे. तर या पद्धतीनं वर्षभर टिकणारं लोणचं तुम्ही नक्की करून पहा, मस्त टेस्टी तयार होतं. तर मिरचीचं लोणचं तयार करण्यासाठी पाव किलो प्रमाणात ह्या मी मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तिखट तुम्ही इथं मिरच्या घेतल्या तरीही चालेल. मी ह्या पोपटी कलरमध्ये कमी तिखटवाल्या मिरच्या इथं मी वापरलेल्या आहेत, किंवा अर्ध्या तिखट अर्ध्या कमी तिखटाच्या मिरच्या तुम्ही घेतल्यात ना तरीही लोणचं अगदी छान असं तयार होतं. तर ह्या मिरच्या व्यवस्थित मी धुवून एक दीड तास पंख्याखाली सुकवून घेतल्या, नंतर कॉटनच्या कपड्यांनी व्यवस्थित मी पुसून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यातलं पाणी सुकवून काढणं पूर्णपणे गरजेचं आहे, त्याच्यामुळे लोणचं आहे ते तुमचं अगदी खूप दिवस टिकतं. ओलसरपणा राहिला तर हे लवकर खराब होतं. तर ही मिरची धुवायच्या अगोदर ह्याचे देठ काढून घ्यायचे नाही, धुतल्यानंतर सुकवून घ्यायच्या आणि नंतरच ह्याच्यातले ह्याचे देठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत, कारण देठांमधून पण पाणी आतमध्ये जातं आणि मिरची ओलसर राहते, त्याच्यामुळे पण हे मिरचीचं लोणचं आहे ते खराब होतं. अर्धी तुटलेली किंवा डाग पडलेली पण मिरची आपल्याला घ्यायची नाही. तर हे पहा, व्यवस्थित धुवून अगदी काही वेळासाठी मी पंख्याखाली सुकवल्या आणि व्यवस्थित मी ह्या पुसून घेतलेल्या आहेत. फ्रेश मिरच्यांचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. दोन तीन मि-, दिवसापूर्वीच्या मिरच्या अशा घेतल्या की ह्याची जी देठं आहेत ती थोडीशी सुकलेली असतात आणि अशी काळपट पडलेली असतात. तर ह्या मिरचीचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही. हे मिरचीचं लोणचं आहे ते आपण वर्षभरासाठी करणार आहोत, त्याच्यामुळे मिरची आपल्याला इथं फ्रेश वापरायची. आता मिरच्या पण आपण धुवून व्यवस्थित सुकवून घेतलेल्या आहेत. आता ह्या कट करत असताना तुम्हाला जर देठं घ्यायची असतील तर तुम्ही देठं घेतली तरीही चालेल. मी देठं काढलेली आहेत आणि ह्या साईजमध्ये ही मिरची आहे ती मी कट करून घेतलेली आहे. अशी क्रॉस कट केली की मसाला अगदी आतपर्यंत जातो आणि मिरची लवकर मुरते. तर हे पहा, ह्या पद्धतीने मी कट करून घेतलेले आहे. आता तुम्हाला जर उभ्या आकारामध्ये कट करायचे असेल किंवा ह्याच्यापेक्षा बारीक साईजमध्ये कट करून तुम्हाला मिरची घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या अगदी आवडीप्रमाणे ही मिरची आहे ती कट करून घ्या. तर बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांना मिरचीची ॲलर्जी असते, हात जळजळतात, झोंबायला लागतात. तर अशा वेळेला तुम्ही ग्लव्सचा वापर करा किंवा कैचीच्या साहाय्याने पण ही मिरची आहे ती तुम्ही अगदी कट करून घेतली तरीही चालेल. कैचीने पण व्यवस्थित अगदी पटकन मिरची आहे ती कट करायला येते. अगदी एका साईजवरती ह्या मिरच्या सगळ्या मिरच्या आहेत त्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता पाव किलोच्या प्रमाणात आपण हे लोणचं तयार करतोय. लोणचं बनवायला खूप सोपं आहे. तर कैचीच्या साहाय्याने हे सगळं मी कट करून घेतलेलं आहे. लोणचं बनवायला खूप सोपं आहे, अगदी काही वेळातच तुम्ही तयार करू शकता. पण ह्याचं प्रमाण आणि साहित्य कोणतं घ्यायचं, किती घ्यायचं ते अगदी परफेक्ट येणं खूप गरजेचं आहे. तर हे पहा, इथे मी पाव किलोच्या प्रमाणात अगदी तुम्हाला कपाचं प्रमाण, चमच्याचं प्रमाण आणि वजनी प्रमाण पण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर मी इथे सगळ्यात अगोदर ह्या मिरचीमध्ये टाकण्यासाठी हे मीठ घेतलेलं आहे. तर मीठ आपल्याला पन्नास ग्रॅम प्रमाणात घ्यायचं आहे आणि चमच्यांचं म्हणाल तर तीन चमचे आपण इथं मीठ वापरलेलं आहे. आता हे मीठ थोडंसं मी गॅसवरती गरम करून घेतलं आणि नंतर मी ह्याच्यामध्ये टाकलं, कारण ह्याच्यामध्ये जर थोडंसं मॉइश्चर वगैरे असेल तर ते पण निघून जाईल, त्याच्यासाठी आपल्याला हे थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी विनेगर घेतलेलं आहे तीन टेबलस्पून. तुम्ही जर लिंबाचा रस इथं वापरला तर चार टेबलस्पून इथं लिंबाचा रस घ्या, पण विनेगर आहे ते थोडंसं स्ट्रॉंग असतं, त्याच्यामुळे तीन टेबलस्पून इथं मी विनेगर घेतलेलं आहे. विनेगर आणि मिठामुळे हे लोणचं आहे ते खूप दिवस टिकण्यासाठी मदत होते आणि ह्याचं प्रमाण जर योग्य असेल तर चवीला लोणचं अगदी छान असं तयार होतं. तर हे व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता हे एका साईडला ठेवून देऊया. तर लगेचच मी एका टोपामध्ये एक पेलाभर तेल घेतलेलं आहे. आता दीडशे ते एकशे साठ ग्रॅम एवढं तेल आपल्याला वापर करायचा आहे. तर प्रिझर्वेटिव्हचं काम हे तेल करतं, त्याच्यासाठी तेलाचं प्रमाण आहे ते योग्य आपल्याला ठेवायचं आहे. लाकडी घाण्याचं तेल मी इथं वापरले. पारंपरिक पद्धतीनं आपण हे लोणचं तयार करतोय, त्याच्यामुळे लाकडी घाण्याचं शेंगतेल मी इथं वापरलेलं आहे. तुम्ही राईचं तेल घेतलं तरीही चालेल. तर हे तेल आहे ते आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे तेल गरम होतंय तोपर्यंत आपण एका पॅनमध्ये मसाला तयार करायला घेऊया. तर अर्धा चमचा एवढे मी इथं मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे जास्त वापरायचे नाहीत, नाहीतर हे लोणचं आहे ते कडवट होतं. त्याचबरोबर एक चमचाभर आपल्याला इथं धने घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर दोन चमचे आपल्याला इथं धने घ्यायचे आहेत. धने पण योग्य प्रमाणात घ्या, कारण धन्याचं पण प्रमाण जास्त झालं तरी पण लोणचं आहे ते थोडंसं कडवट लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर दोन चमचा एवढं मी इथं कच्ची बडीशेप वापरलेली आहे. कच्च्या बडीशेपमुळे पण हे लोणचं आहे ते छान असं टेस्टी तयार होतं. त्याचबरोबर इथं अगदी छोटासा चमचा म्हणजे अर्धा चमचाभर मी इथं कलोंजी घेतलेली आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घेतली तरीही चालेल. थोडीशी मी इथं वापरलेली आहे. आता हे सगळे मसाले आहेत ते व्यवस्थित आपण हलकेसे गरम करून घेऊया. जास्तीचे लालसर वगैरे करायचं नाही, फक्त ह्याच्यामधला ओलसरपणा असेल तर तो निघून जावा ह्याच्यासाठी आपल्याला हे हलकसं गरम करून घ्यायचं आहे. आता इथे आपण जो मेथीदाणा वापरलेला आहे तो मात्र योग्य प्रमाणात घ्या, कारण मेथीदाणा जर जास्त प्रमाणात तुम्ही वापरला म्हणजे जास्तीचा जर झाला तर हे लोणचं आहे ते कडवट लागण्याची शक्यता आहे. तर हे मसाले सगळे आपले भाजून तयार झाले आहेत. अगदी घवळे घवळे आपण हे छान असे भाजलेले आहेत. आता मसाल्यांचं जर योग्य प्रमाण असेल तर लोणचं अगदी छान असं टेस्टी तयार होतं. हे व्यवस्थित भाजून तयार झालेले आहेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. डिशमध्ये काढल्यानंतर ह्याच पॅनवरती आपण जी मोहरीची डाळ आहे ती पण भाजून घेऊया. तर अर्धी वाटी एवढी मी मोहरीची डाळ घेतली आहे. आता याचं वजनी प्रमाण म्हणाल तर पन्नास ग्रॅम एवढी मोहरीची डाळ आपल्याला इथं वापरायची आहे. तर मोहरीची डाळ वजनाला हलकी असते, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात ही तुम्हाला दिसत असेल तर व्यवस्थित आपण हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामधला पण ओलसरपणा असेल, मॉइश्चर असेल ते आपल्याला फक्त घालवून घ्यायचं आहे. तर हे मिरचीचं लोणचं बनवायला अतिशय सोपं आहे, काही वेळातच तुम्ही तयार करू शकता. बाहेरून विकत आणण्यापेक्षा अगदी घरीच हे तुम्ही चांगल्या क्वालिटीचं हे मिरचीचं लोणचं आहे ते घरीच तयार करू शकता. तर मोहरी पण डाळ आपली चांगली भाजून तयार झालेली आहे. आता इथे आपण सगळे मसाले तयार केलेले आहेत. आता जो आपण मगाशी बडीशेप, जिरं वगैरे घेतलं होतं ते आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता मिक्सरचं भांडं घेताना असं सुकं व्यवस्थित कोरडं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. ओलसर भांड्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. आणि हे मसाले आहेत ते आपण व्यवस्थित असे बारीक वाटून घ्यायचे.
आता
हा जो मसाला आहे तो आपण पाव किलो मिरचीसाठी तयार करतोय. जर तुम्हाला अर्ध्या किलो मिरचीसाठी हा मसाला तयार करायचा असेल तर घेतलेल्या मसाल्याचं प्रमाण आहे ते डबल करा. एक किलो मिरचीसाठी प्रमाण तुम्हाला घ्यायचं असेल तर घेतलेला मसाला आहे तो मात्र चौपट तुम्हाला इथं वापरायचा आहे, घ्यायचा आहे. आता सगळं साहित्याचं प्रमाण, वजनी प्रमाण आणि चमच्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आता तेल पण आपण कडकडीत गरम करून व्यवस्थित थंड केलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपलं तयार आहे, मसाले पण तयार आहेत, तेल पण व्यवस्थित तयार आहे. आता आपण लगेचच लोणचं तयार करायला घेऊया. तर मगाशी विनेगर आणि मीठ लावून ठेवलेल्या मिरच्यांमध्ये आपण आता पटकन मसाले घालायला घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी इथं जो आपण गरम मसाला सॉरी मिर सॉरी जिरं वगैरे बारीक करून घेतलं होतं ते आपण इथं घालून घेऊया. त्याच्यानंतर एक चमचाभर मी इथं काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. ह्यानी रंग खूप छान येतो, ही अजिबात तिखट नसते, त्याच्यामुळे फक्त रंग येण्यासाठी आपण ही काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. त्याच्यानंतर एक छोटा चमचा एवढा हळदीचा मी इथं वापरलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचाभर मी इथं हिंग टाकलेला आहे. हिंग टाकल्यानंतर जी डाळ आपण हलकीशी भाजून ठेवली होती, मोहरीची डाळ, ती आपल्याला इथं घालून घ्यायची. सगळे मसाले आपले टाकून झालेले आहेत. शेवटी आपण जे तेल थंड झालं होतं, थंड करून ठेवलं होतं ते आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे. तर तेल घातल्यानंतर हे सगळे मसाले मिरच्यांमध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे वर्षभर टिकणारं लोणचं आहे ते तुम्ही अगदी काही वेळातच तयार करू शकता.
बाहेरून
विकतचं आणण्यापेक्षा अगदी कमी खर्चात, कमी साहित्यात, कमी वेळेत तुम्ही हे लोणचं वर्षभरासाठी हे लोणचं आहे ते तयार करू शकता. तर आता हे व्यवस्थित लोणचं टिकण्यासाठी अजिबात तुम्हाला इथं ओलसर मसाले किंवा ओलसर मिरच्या आहेत त्या घ्यायच्या नाहीयेत. व्यवस्थित सुकवून मसाले व्यवस्थित भाजून हे आपल्याला इथं वापरायचं आहे. त्यांनी पण लोणचं आहे ते खूप दिवस टिकतं. आता हे साठवून कशामध्ये ठेवायचं तर आपल्याला इथं काचेच्या भरणीचा वापर करायचा आहे. मेटलचं कोणतंही भांडं आपल्याला इथं अजिबात वापरायचं नाही, कारण त्याच्यामुळे त्याची रिॲक्शन ह्या लोणच्यावरती पण होते आणि लोणच्यामुळे ते भांडं पण अगदी त्याला पण होल वगैरे पड पडतात. तर हे आपल्याला व्यवस्थित ह्या काचेच्या भरणीत हे लोणचं आहे ते वर्षभरासाठी साठवून ठेवायचं आहे. काचेच्या भरणीमध्ये साठवणीचा पदार्थ हा चांगला राहतो, व्यवस्थित टिकला जातो, अगदी त्याची रंग आणि चव आहे तशीच राहते. त्याच्यामुळे शक्यतो काचेच्या भरणीचा तुम्ही इथं वापर करा. प्लास्टिकच्या भरणीमध्ये पण शक्यतो हे लोणचं आहे ते ठेवू नका. तर व्यवस्थित तुम्हाला हे वर्षभर टिकवायचं असेल तर हे लोणचं घेताना ओलसर अजिबात हात लावायचा नाही, सुक्या हाताने सुक्या चमच्यानेच आपल्याला हे लोणचं काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.